नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa न्यूज पोर्टल मध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिका निवडणुकीची सध्या प्रक्रिया सुरू आहे. काल अर्जाची छाननी झाली. अर्ज मागे घेण्यासाठी एकवीस तारखेपर्यंत मुदत आहे आणि हे अर्ज मागे घेतल्यानंतर खरं चित्र स्पष्ट होणार आहे. ही निवडणूक दुरंगी होणार, तिरंगी होणार की चौरंगी होणार हे पाहावं लागणार आहे. मात्र सद्यस्थितीत तर ही निवडणूक तिरंगी लागणार आहे, यामध्ये कुठलंही दुमत असण्याची शंका नाही. मात्र यामध्ये कोण मागे घेणार आणि कोणाचे अर्ज राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि थंडीचा जसा कडाका वाढलेला आहे तसंच राजकीय वातावरण देखील तापलेलं आहे. सध्या या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे जे दाखल झालेले अर्ज आहेत त्यांचे काय होणार आहे, म्हणजे ते अर्ज राहतील का मागे घेतले जातील की कोणाला पाठिंबा दिला जाईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि त्यासाठी बैठकांचा देखील सध्या सिलसिला सध्या सुरू आहे करमाळा तालुक्याच्या राजकारणात. कारण राष्ट्रवादी जी आहे ती राष्ट्रवादी आठ जागा मागत आहे आणि त्यांना भाजपकडून मात्र पाच ते सहा जागा दिल्या जातील आणि त्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून हा एक त्यांची विनवणी केली जात असल्याची चर्चा करमाळा तालुक्याच्या राजकारणात आहे. दुसरीकडं सावंत गटाबाबत गटाबरोबर देखील त्यांची बोलणी सुरू असल्याचं बोललं जात आहे आणि ही विश्वसनीय सूत्राकडून जी मिळालेली माहिती आहे ती माहिती म्हणजे राष्ट्रवादी आठ जागांवरती ठाम आहे आणि त्यांना सर्व मार्ग खुले आहेत असं देखील ते बोलत आहेत. या उमेदवारांमध्ये आम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे अशी एक त्यांची भावना आहे आणि सध्या त्यांना कशी उमेदवारी दिली जाणार याकडे सर्व सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार यामध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे असतील व इकडं माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या भूमिका खूप महत्त्वाच्या आहेत. ते कसा निर्णय घेतील यावरती बरचसं अवलंबून राहणार आहे. या निवडणुकीत माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना मात्र एकवीस जागांवरती लढणार आहे. कारण नगराध्यक्ष पदाचे एक आणि वीस नगरसेवक यासाठी ही निवडणूक होत आहे. नगराध्यक्ष पदासाठी नंदनी देवी या उमेदवार आहेत शिवसेनेच्या, तर दुसरीकडं भाजपचे देखील एकवीस उमेदवार आहेत. त्यामध्ये महायुती म्हणून घड्याळ या चिन्हाला काही जागा द्यायच्या का याबाबत सध्या बोलणी सुरू असल्याची माहिती आहे आणि त्यांची विनवणी करण्याचा देखील एक प्रयत्न सध्या सुरू आहे.
भाजपचे जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे ते सुनीता कन्हैयालाल देवी ह्या उमेदवार आहेत. आणि तिसरं जे आहे ती म्हणजे सावंत गट. सावंत गटाने देखील एकवीस उमेदवार दिलेले आहेत. मात्र सावंत गटाकडे जर घड्याळ आलं तर त्यांची ताकद वाढू शकते, त्यामुळे त्यांचे देखील प्रयत्न या सुरू आहेत अशी विश्वसनीय सूत्राकडील माहिती आहे. मोहिनी सावंत या नगराध्यक्ष पदाच्या सावंत गटाच्या उमेदवार आहेत आणि त्यांचे देखील वीस ठिकाणी उमेदवार रिंगणात आहेत. मात्र ही जी घड्याळ या चिन्हावर निवडणुकीत उभा असलेले जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना कसं स्थान द्यायचं, किती द्यायचं याबाबत मात्र अजूनही सस्पेन्स आहे. काय घडामोडी होतील हे पाहावं लागणार आहे. मात्र त्यांना जर उमेदवारी द्यायची असेल ते ज्या पॅनेलमध्ये म्हणा, पक्षाकडे म्हणा किंवा आघाडीकडे म्हणा, ज्या गटाकडे जातील त्यांचं निश्चितच बळ वाढणार आहे. मात्र ते कसे तडजोड होतील हे पाहावं लागणार आहे. एकवीस तारखेपर्यंत म्हणजे शुक्रवारी तीन वाजेपर्यंत हे उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा घेण्याची मुदत आहे आणि त्यापूर्वीच ह्या प्रचंड अशा मोठ्या प्रमाणात बैठका होत आहेत. त्यामध्ये कसा रणनीती आखली जाणार हे पाहावं लागणार आहे. येणाऱ्या दोन दिवसात याचं देखील चित्र स्पष्ट होईल. मात्र सध्या मात्र या बैठका खूप मोठ्या प्रमाणात होत असल्याची माहिती आहे आणि त्यामध्ये राष्ट्रवादीला कसं स्थान दिलं जाणार हे येणाऱ्या दिवसात पाहावं लागणार आहे. याशिवाय जे इतर घडामोडी आहेत त्या देखील आपण पाहतच आहोत. आज शिवसेनेची एक पत्रकार परिषद झाली, जे विधानसभा करमाळा विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख म्हणून जे संपर्क प्रमुख जे होते ते रवी आमले यांची आज पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी मध्यंतरी दिग्विजय बागल यांचे जे समर्थक आहेत त्यांनी जी शिवसेनेबाबत नाराजी व्यक्त केलेली होती, जगताप यांना निवडणूक प्रमुख म्हणून केलं, त्याबाबत जी त्यांची नाराजगी होती ती त्यांनी बोलून दाखवलेलं होतं आणि सामूहिक राजीनामा पंचावन्न शाखाधिकाऱ्यांचे राजीनामे द्यायचे याबाबत त्यांची जी भूमिका होती ती त्यांनी त्यांना उत्तर आज दिलेलं आहे. याबाबतचा सविस्तर व्हिडिओ KaySangtaa या न्यूज पोर्टलवरती अपलोड आहे, तो तुम्ही पाहू शकाल. आणि त्यांनी देखील या ठिकाणी कमळ म्हणजे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी येथे कमळ फुलवायचं असं सांगितलं होतं, तर आमले यांनी माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली करमाळ्यात शिवसेनेचा भगवा फडकवायचा असं सांगितलेलं आहे. ही पत्रकार परिषद काय जी झाली त्याचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकाल. धन्यवाद.